हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावणी सोमवार तसेच आज सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमोस्या तसेच बैलपोळा देखील आहे या दिवशी तुम्ही शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय जरूर पठण करावा किंवा श्रवण करावा हा अध्याय शेवटपर्यंत जरूर ऐका आता अध्यायाची फलश्रुती पहिल्यांदी बघूया हे भद्रसेन आख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच्च बाधा ग्रह पीडा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुणी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास 11 वा अध्याय तरी वाचावा शिवलीला अमृत अध्याय अकरावा वा श्री गणेशाय नमः नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्ष भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एका रुद्राक्षी धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिकेमध्ये एक अशी रुद्राक्ष बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी फलदायी होते मनगडात बारा बारा, गळ्यात रुद्राक्षाची मा धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याचप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाचे रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची कथा एका काश्मीर देशात भद्रसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ग्ञा नीती प्रजाहित प्रजा दक्ष होता प्रजाराजाची स्तुती करीत होती सुंदर पतिव्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार अज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता श्रोता आरोग्य संपन्न आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने केले तेव्हा त्या दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना सजवित कौतुकाने निहाळीत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वसरे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपण करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्ये ते रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र व्यास महर्षी त्यांचा पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी ज्ञानी परंपरा होती पराशर ऋषीने पूर्वी राक्षसत्र केले होते भद्रसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरु होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जग या दंग असतात त्यांना मौल्यावर वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राजा सुख वैभव यांना आवडत नाही यांचे आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी संभाळतील पाहून ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम शहर महानंदा नावाची वैश्या होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्या जवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनवान असो परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी बेलपत्र शिवपिंडीवर करून पूजा असे अन्नछत्र ही तिने चालवले होते उदार आणि वृत्तीने ती दानी होती श्रावणात एक कोटी शिवलिंग तयार करून त्याची पूजा ब्राह्मणाकडून करून घे त्यांना दान दक्षिणा देई तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला बसवा लागत त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे ते शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदीच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्यशाळेतच तिचे शिव शिवमंदिर होते एकदा तिची भक्तीपरीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदीकडे आले शिवाचे पुरुषी लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्नाखडीत कंकण तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकण काढून महानंदीच्या हाती दिले महानंदीला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाले असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे बंगले जळून गेले किंवा हरवले तर मी अग्नी प्रवेश करीन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे अवश्य म्हणून महानंदीने ते तेजस्वी शिवलिंग नृत्यशाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघीही रत्नखचित मंचगावा झोपली तिला झोप लागलेली पाहून शंकरांनी लीला केले नृत्यशाळेला आग लावली आगीच्या जिवाला पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्यांनी जागी केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे ते बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नी शांत झाला तेव्हा व्यापाऱ्यांनी विचारले महानंदी माझे दिव्य शिवलिंग या जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते हे एक तास महानंदा घाबरी झाले शिवलिंग भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नमः शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाली तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्षे धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचेवर चेंडू झेलेला त्या सहजपणे महानंदेला वरचेवर वर उचलले छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर माग देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे तथाच तू म्हणत शिव अंतर्धाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेली त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुधा तृष्णा नाही म्हणून तेथे मध मत्सर नाही पाणी अमृताप्रमाणे गोड कामधेनूची खिल्लारे चिंतामणीची घरे तेथे ते शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराश ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानवदेह अधिकाराप्रमाणे मिळाले दोघे योग्य वेळ येतात त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्यकारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील बज्रसेन राजाने प्रधान आपत्यासह पराशर ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती का राज्य यांचे आयुष्य किती आहे कृपया आम्हाला सांगावे कारण हे दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा आई तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल एक त्याच राजा मूर्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराश ऋषींनी त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते एक जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फुरण होऊन महत नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रस तम हे त्रिविध अंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्र निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधा त्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधा त्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राद्याच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर त्याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल होईल आणि तो घट गंगेचे पाणी त्यावर पाने ठेव करून ते पाणी तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशर ऋषीने अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्याने भक्तिभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाले हे महात्मन आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरव्य आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शुभलक्षणे युक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे गड गंगा भरले त्यावर आम्रपल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राचा गोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र मूर्छित होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराशर ऋषींनी राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडीत होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध तेव्हा ते राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याच वेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारीत मारित ते घेऊन केले मुलाने सांगितलेला अनुभव एकताच राजाच्या अंगावर आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जय जयकार केला पराशर ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजल सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दान दक्षिणा दिली ब्राह्मणांनी राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी नारद तेथे अचानक प्रकट झाले नारद वाल्मिकी व्यास धुयाचे गुरु असल्याने त्रिभुवनाला ते वंदे आहेत चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रादिक देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील मूर्तीमंत प्रकट झाला सर्व ऋषी आणि राज परिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपल्या त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्यदृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तो कोणाच्या आज्ञेने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यू संकट टळे राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतधाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदास गेले तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा धन्यवाद